तर इथे मोठा स्कोप निश्चित आहे. आणि म्हणून ही कडधान्यातली जी आत्मनिर्भरता आहे ती नुसतं उत्पादनच नाही, त्याच्यापुढे जाऊन एक त्यांनी केलं की पुढचे चार वर्ष जे NAFED आहे आणि नॅशनल कोऑपरेटिव्ह फेडरेशन जे आहे यांच्यातर्फे शेतकऱ्यांना हा ही गॅरंटी दिली जाईल की तुम्ही जेवढी कडधान्य उत्पादन कराल या कार्यक्रमाअंतर्गत त्याचं संपूर्ण प्रॉक्युरमेंट हमीभावामध्ये सरकार घेईल.
बरोबर आहे.
हो.
ही मोठी गोष्ट आहे, कारण तुम्ही उत्पादन करताय सांगता, तुम्ही ते उत्पादन केल्यावर पुढे काय, तर आम्ही ही संपूर्ण प्रॉक्युअर करू, ही जी गॅरंटी दिली आहे.
हां. हक्काची बाजारपेठ उपलब्ध केली.
त्यामुळे एक पुढच्या म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये एक फार मोठं आत्मनिर्भरता हे निश्चित, कडधान्यात आत्मनिर्भरता आपण दोन तीन वर्षात सहज साधू शकू.
बरोबर आहे. उदय सर, आपण आता आत्मनिर्भरतेविषयी बोलतोय. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारताचं जे उद्दिष्ट आहे ते आपल्याला गाठायचं आहे. तर कालचा जर आर्थिक सर्वेक्षण अहवालात नमूद केलेलं होतं की आता जागतिकीकरणाची जी जागा आहे ती जागतिक निर्बंधांनी घेतली आहे, म्हणजे जागतिक आव्हानं देखील आहेत, ती मोठ्या प्रमाणावर आहेत, पुरवठा साखळीतली आव्हानं आहेत. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर आपला देश जी आहे ती आर्थिक वाटचाल आपल्या देशाची सुरू आहे. आज अर्थसंकल्पात असं सांगितलं गेलं, कृषी, एम एस एम ई, गुंतवणूक आणि निर्यात ही चार शक्तिशाली इंजिनं आहेत. तर ही जी चार शक्तिशाली इंजिनी आहेत ती कुठल्या वेगानं सध्या धावतात आणि कुठल्या वेगानं धावणं अपेक्षित आहे, काय सांगाल?
<clears throat> सर्वप्रथम ते आपण म्हणतो की ग्लोबलायझेशन झालं, पण कालच आर्थिक सर्वेक्षणात असं सांगितलं गेलं की गेल्या चार वर्षामध्ये सगळ्या देशाने मिळून पाच हजार निर्बंध टाकले. म्हणजे एका बाजूला टॅरिफ आपण म्हणतो की आता बऱ्याच वेळेला नवीन जे निर्वा हे आले प्रेसिडेंट ट्रम्प यांनी टॅरिफची घोषणा केली एक तारखेपासून, तर मग त्यांनी म्हणजे चीन, मेक्सिको आणि अर्थात कॅनडावरती टॅरिफ टाकणार आहे.
हं.
तर हे टॅरिफ जे जे प्रकरण आहे हे सगळीकडे कॉमनच दिसतंय. एक चांगली गोष्ट जर आज तुम्ही बघितली असेल तर आज जी घोषणा झाली त्याच्यामध्ये जे आपल्याकडे जे क कस्टम ड्युटी आहेत त्याच्यामधल्या जवळ सात कॅटेगरीमध्ये सरचार्ज आणि हे जे चार्जेस होते ते कमी केले. ह्याचाच अर्थ भारत आणि अमेरिका आपण जेव्हा म्हणतो की एक मित्र राष्ट्र आहेत आणि येत्या ह्या महिन्यात पंतप्रधान मोदी प्रेसिडेंट ट्रम्पना भेटायची शक्यता वर्तवली जाते. मला वाटतं ह्याच्यातून एक मोठा करार पण होऊ शकतो की जो आपण म्हणतो की एक फ्रेंडली नेशन म्हणून आपण अमेरिका आणि अमेरिका आपल्याकडे बघते. त्यामुळे मला वाटतं त्या दृष्टीने पण ह्या बजेटमध्ये काहीतरी दिसतंय. आणि जी एवढी आपण म्हणतो की ग्रोथ इंजिन सगळी आहेत, म्हणजे आपण नेहमी बोलतो एक तर समृद्धी आहे किंवा बुलेट ट्रेन, तर बुलेट ट्रेनला इंजिन लागतात, तर एका वेळेला सगळी इंजिन फायर करायला पाहिजेत. तर सगळी इंजिन फायर करताना काय, मगाशी मिलिंद सर म्हणाले की एम एस एम ईसाठी काय काय घोषणा केल्या, ॲग्रिकल्चरला आपण आता त्या म्हणजे डाळींमध्ये आत्मनिर्भर करतोय, त्या तेव्हाच इनोव्हेशनसाठी म्हणजे इन्व्हेस्टमेंट मोठ्या प्रमाणात व्हावी. आणि काल पण थोड्या प्रमाणात या प्रायव्हेट सेक्टरला थोडे कानपिचक्या दिल्या गेल्या की तुम्ही सध्या त्यांनी असं सांगितलं की तुम्ही you are swimming in profit, म्हणजे की तुमची दा दसो उंगली घी में आहे, तुम्ही एवढा प्रॉफिट केला पण तो पास ऑन होत नाही आहे. तर ते मला वाटतं एक इनडायरेक्ट इंडिकेशन दिलं आहे प्रायव्हेट सेक्टरला की तुम्ही रिसर्च आणि डेव्हलपमेंटमध्ये जास्त करून तुमची गुंतवणूक करा आणि ह्या सगळ्याचा जो परिणाम होईल तो रोजगार निर्मितीत होईल.
बरोबर आहे.
आणि आज आपण आजच्या बजेटमधून जे बारा लाखाचं बघितलं की तोपर्यंत जे एक्झम्पशन मिळणार आहे, तर जवळजवळ असा अंदाज आहे की दोन कोटी जे रिटर्न फाईल करतात त्यांच्याकडे ॲव्हरेज ऐंशी हजार ते एक लाख रुपये जास्ती हातात खेळणार आहेत. म्हणजे पुढच्या वर्षामध्ये कन्झम्पशन वाढेल आणि एफ एम सी जी कंपन्यांकडे मला वाटतं जास्ती कल असेल, मग तो रुरल असू दे की अर्बन, खर्च चांगला होईल आणि खर्च चांगला झाला की ती आपल्याला जी झेप घ्यायची आहे त्याच्या दृष्टीने फायदा होऊ शकतो.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे. मिलिंद सर, आपण आता जागतिक निर्बंधांविषयी बोलतोय. आपल्याकडे आता स्टार्टअप असतील किंवा एम एस एम ई असतील, अनेक स्वदेशी उत्पादनं उत्पादित होत आहेत, ती निर्यात होत आहेत. पण या जागतिक निर्बंधांचा फटका जो आहे किंवा एक जागतिक पुरवठा साखळीत जे आव्हान आहेत त्याचं त्याचे परिणाम कितपत जाणवत आहेत या क्षेत्रावर?
आत्ता जर तुम्ही बघितलं तर का कालचा जो आर्थिक सर्वेक्षण आहे, तारदाळकर म्हणाले तसं डिरेग्युलेशन करण्याची आवश्यकता आहे, कारण डिरेग्युलेशन केल्याशिवाय हे आपणाला पुढे जाता येणार नाही. दुसरा भाग, आता जगामधल्या तीन लोकशाहीच्या मोठ्या निवडणुका झालेल्या, लोकशाही देश असणाऱ्या, एक भारत, आत्ता अमेरिका आणि इंडोनेशिया. आता युरोप जर बघितलं तर युरोपचे वेगळे क्रायसिस त्या ठिकाणी त्यांचे त्यांचे सुरू आहेत, त्यामुळे जागतिक एक स्लोडाऊन युरोपमधला आहे आणि ह्या टेरिफच्या याच्यामुळे आणि एक दोन मोठी युद्ध जी आहेत झाली चालू आहेत, तर या सगळ्या अस्थिर परिस्थितीमध्ये आणि चॅलेंजिंग परिस्थितीमध्ये जर आपण हे डी रेग्युलाइज जर नाही केलं, जसं पाच हजार ॲटम्स जे आहेत ते, तर त्यामधून एक्सपोर्ट जे आहे ते वाढणार नाही. परंतु आज तुम्ही जर बघितलं तर भारतातलं एम एस एम ईचं एक्सपोर्ट हे मोठ्या प्रमाणामध्ये एम एस एम ईच आपलं एक्सपोर्ट करत आहे आणि या बजेटमध्ये सुद्धा एक्सपोर्ट प्रमोशनसाठी ला प्रायोरिटी देण्यात आलेली आहे, जेणेकरून आपली जी आपला जो M S M E sector आहे तो मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट करेल. आता टेरिफ हा जो विषय आहे तो अत्यंत गंभीर आहे आणि ते टेरिफ्स कसे असतील, काय असतील, हा पुढच्या काही दिवसामध्ये ते हे होईल, कारण अकरा तारखेला प्रधानमंत्री फ्रान्समध्ये आहेत आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या एका कॉन्फरन्सचं, मी सुद्धा I am travelling along with prime minister, आणि नंतर ते बारा तारखेला हे ट्रम्पची यांची भेट व्हायची आहे. याच्यातून बरंचसं चित्र जे आहे ते हे क्लिअर होणार आहे.
आणि त्यानंतर आत्ता जस्ट काल आज कालच एक तारखेपासूनच आजपासूनच त्यांनी मेक्सिको आणि कॅनडावरती पंचवीस टक्के ट्रॅ टॅरिफ लावलेला आहे आणि चायनावरती दहा टक्के टेरिफ वाढवलेला आहे. तर ह्या सगळ्या टेरिफच्या याच्यामध्ये ठीक आहे, भारतीय एक्सपोर्ट जो आहे याच्या व्यतिरिक्त अमेरिकेच्या सोबतचा आपला एक्सपोर्ट आणि बाकी मिडल ईस्ट आणि बाकी साऊथ ईस्ट आणि एशियन कंट्रीजच्या बाबतीमध्ये जर आपला बघितला तर इकडचा मोठा आहे. त्याचा किती परिणाम होईल हे थोडंसं काही दिवसानंतर त्याचं ॲनालिसिस केल्यावरती आपल्या लक्षात येईल. परंतु या बजेटमध्ये मात्र भारतीय स्टार्टअप्स असतील, एम एस एम ई असतील, यांना एक्सपोर्ट करण्यासाठी ची मोठा रिलीफ आणि घोषणा या बजेटमधून केलेली आहे.
बरोबर आहे. शिशिर आमचा प्रतिनिधी आपल्या सोबत आहे, त्याच्याकडे जाऊया थेट आता आपण. शिशिरशी का आपला संपर्क होऊ शकत नाहीये. कोळेकर सर, याच्या पुढे जाऊन मला थोडंसं विचारायचंय, कृषी क्षेत्रासाठी गेल्या दहा वर्षात आपण पाहिलं अनेक पावलं उचलली गेली, पण तरीही तुम्हाला एक कृषी तज्ज्ञ म्हणून या क्षेत्रात आणखी उपाययोजना करण्यासाठी किती वाव आहे, काय वाटतंय तुम्हाला?
सर, त्याला जोडून आणखीन एक असा प्रश्न आहे की एक धनधान्य पंतप्रधान धनधान्य योजना देखील आज घोषित झालेली आहे. तो एक महत्त्वाचा मुद्दा कृषी क्षेत्राच्या विकासाच्या दृष्टीनं आपल्याला दिसतोय. आणि त्याचवेळी जे छोटे मासेमार असतील किंवा शेतकरी असतील त्यांना किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून पाच लाखापर्यंतचं कर्ज अशी देखील एक घोषणा झालेली आहे. याचे काय परिणाम आपल्याला संभवतात येत्या नजीकच्या काळामध्ये?
<clears throat> याचे निश्चितपणे पॉझिटिव्ह, मी म्हटलं मगाशी त्याप्रमाणे अप्रत्यक्ष पण पॉझिटिव्ह परिणाम निश्चितपणे दिसून येतील. कारण काय आहे की आपल्याकडे मुख्य कृषी क्षेत्राशी संलग्न असलेला असा मुख्य मुद्दा कुठला आहे की उत्पादन हा आपल्याकडे प्रॉब्लेमच नाही आहे. उत्पादनानंतर म्हणजे जे काढणी पश्चात एकदा उत्पादन झाल्यावर मग त्याचं स्टोरेज असो, ती सर्व ज्या त्या क्रियाकलाप आहेत त्याच्या पुढचे की स्टोरेज असो, त्याचं मार्केटिंग असो, त्याच्यावरचं जे ॲग्रिकल्चरल क्रेडिट वगैरे हे सर्व ज्या गोष्टी आहेत इथे आपल्याला खूप काम करण्याची गरज आहे. आणि आता किसान कार्डचं जर आपण म्हटलं आपण त्याच्या कर्जाची त्याच्यावर ते इंटरेस्ट सबवेन्शन मिळतं, असं जे का कर्जाची मुदत आहे ते तीन लाखावरनं पाच लाखावर गेलेली आहे. आणि आज किसान कार्डाचं आपण बघितलं तर साधारणपणे साडेसात कोटी किसान कार्ड किंवा आठ कोटीच्या आसपास किसान कार्ड आहेत आपल्या देशात. म्हणजे आपण प्रति कार्ड जर दोन लाखाची लिमिट वाढवली असेल तर त्याच्यातनं किती कर्ज पुरवठा आणि कमी व्याजामध्ये हा जर ग्रामीण भागात जाईल त्याच्यातनं आणि हा आणि हा हे सर्व जे कर्ज हे कुठेतरी कृषीशी जी इन्फ्रास्ट्रक्चर आहे, पायाभूत सुविधा आहे, मग त्याच्यामध्ये त्यांचं ग्रेडिंग युनिट असेल, त्यांचं इतर कुठली टेस्टिंग युनिट असेल, पॅकिंग युनिट असेल, त्याच्यानंतर मुख्य स्टोरेज. आपण स्टोरेज हा आपल्या देशात सध्या चालू असलेली मोठी कृषी क्षेत्रातली ॲक्टिव्हिटी आहे, म्हणजे जी काढणी पश्चात क्रियाकलापामध्ये. तर स्टोरेजचं आपण काल आर्थिक पाहणी अहवालामध्ये बघितलं असेल, साधारण अठ्ठेचाळीस हजारपर्यंत का सत्तेचाळीस हजार स्टोरेजेस आत्तापर्यंत उभारली गेली आहेत. अजून एकवीस हजार पाईपलाईनमध्ये आहेत. आणि हे जे अतिरिक्त निधी आला याच्यासाठी संपूर्णपणे सबसिडीज दिलेल्या आहेत आणि त्याचं प्रोव्हिजन होती. पण हा जर अतिरिक्त निधी जर ह्या क्षेत्रात जेव्हा येईल तेव्हा हे स्टोरेजेसना परत धनधान्य योजनेमधनं जी मायक्रो लेवल जे स्टोरेजेस होणार आहेत, म्हणजे पंचायत आणि ब्लॉक लेवलला, म्हणजे स्टोरेज हे एकच गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये एवढी मोठी पुढच्या चार तीन चार वर्षामध्ये एवढी मोठी क्रांती येईल की जर हे जे कृषी उत्पादन आहे ते तुम्हाला आत्ता स्टोरेज.